मंडळी नमस्कार. विजय बोले चॅनलवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मंडळी, आपल्याकडं हवामानाच्या लाटा येतात. कधी थंडीची लाट येते, कधी उष्णतेची लाट येते. तशाच राजकारणातही लाटा येतात. कधी एखाद्या पक्षाची येते, कधी एखाद्या व्यक्तीची येते, कधी एका एखाद्या विचाराची येते. तशा लाटा गुन्हेगारीमध्ये येत असतील का? नाही, सध्या चित्र तरी तसं दिसतंय म्हणून हा प्रश्न. आज आपण यावरच थोडी चर्चा करणार आहोत. काय होतंय काय की गुन्हेगारी अशा प्रकारे दिसते आपल्याला की जणू त्या लाटा याव्यात असं. आपण काही उदाहरणं पाहूयात. दिल्लीतलं निर्भया प्रकरण घडलं, त्यानंतर मग ठिकठिकाणी अशा प्रकारचे गुन्हे घडले, त्याच्या नोंदी झाल्या, त्यावर चर्चा झाली. मग त्याला दिल्लीतल्या पीडितेला नाव निर्भया देण्यात आलं होतं, मग त्याच धर्तीवर बाकीच्या ठिकाणी तशी नावं दिली गेली, सेम तशा पद्धतीची आंदोलनं झाली, तसे गुन्हे दाखल झाले आणि एका पद्धतीची चर्चा झाली. मग कधी पुण्यात कोयता गँग येते, कोयता गँगचे तिथे हल्ले होतात, तो एक ट्रेंड सेट होतो, इतर शहरांमध्ये अशा कोयता गँग येतात. म्हणजे मग बाकी सगळे गुन्हे बाजूला पडतात आणि कोयता गँगची चर्चा होते. पुढं मग कधी मंगळसूत्र चोऱ्यांचे गुन्हे सुरू होतात, एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक सगळ्या शहरांमध्ये हे गुन्हे घडत राहतात. तर कधी मग दरोड्याचे गुन्हे होतात. सराफी दरोड्याचे गुन्ह्यांनी एक काळ खूप गाजला होता. रोज संध्याकाळी दुकान बंद करण्याच्या वेळेस हे दरोडेखोर यायचे, दंगल सदृश्य वातावरण करायचे आणि दरोडा टाकून निघून जायचे. त्याचीही तेव्हा चर्चा झाली होती. आणि अलीकडं आपण बीडमध्ये ज्या घटना पाहतोय की मारहाण करतायत, खून करतायत आणि विशेष म्हणजे त्याचे व्हिडिओ करतायत, तर या घटनांची खूप चर्चा सुरू आहे. आणि जेव्हा अशा एखाद्या विशिष्ट प्रकारच्या गुन्ह्यांची चर्चा सुरू असते तेव्हा बाकीच्या गुन्ह्यांबद्दल थोडी कमी चर्चा होते आणि हे गुन्हे जास्त हायलाईट होतात. आणि मग असं वातावरण होतं की या प्रकारच्या गुन्ह्यांची लाट आली का काय. आत्तापर्यंत आपण जी उदाहरणं पाहिली त्या सगळ्या वेळेस असंच झालेलं आहे की बाकीचे गुन्हे थोडेसे मागे पडले आणि ह्या एकाच गुन्ह्याची, एकाच प्रकारच्या गुन्ह्याची जास्त चर्चा झाली आणि सगळ्या ठिकाणाहून असे गुन्हे पुढे आले, सगळ्या ठिकाणाहून अशा गुन्ह्यांची नोंद होत गेली, त्यांची चर्चा होत गेली, त्याच्या बातम्या येत गेल्या. यंत्रणा आणि राजकीय नेतेसुद्धा त्याच घटनांबद्दल बोलू लागले. म्हणजे कुठेतरी एक लाट आल्यासारखं असं वातावरण होतंय का? दुर्दैवानं असं होऊ नये, गुन्हेगारीची लाट असं आपल्याला म्हणता येणार नाही, तसं म्हणूही नये आणि तसं होऊही नये, पण एक चित्र तसं दिसतंय म्हणून एक निरीक्षण म्हणून सांगतो की अशा पद्धतीच्या गुन्ह्यांचा ट्रेंड आपल्याकडे दिसून येतो. तसं पाहिलं तर महाराष्ट्रात दरवर्षी साडेतीन ते चार लाख गुन्हे दाखल होतात. त्यातले पन्नास हजार तरी दखलपात्र किंवा गंभीर स्वरूपाचे गुन्हे असतात. पण या सगळ्याच गुन्ह्यांची चर्चा होते का? नाही होत. काही विशिष्ट पद्धतीच्या काही विशिष्ट गुन्ह्यांचीच चर्चा होते. आता समजा हे जे गुन्हे घडत आहेत, हे गुन्हे यापूर्वी घडत होते, ठिकठिकाणी त्याच्या नोंदी होत होत्या, परंतु जेव्हा चर्चा होईल तेव्हा त्या एक प्रकारच्या गुन्ह्यांचीच सगळीकडे चर्चा होते. पोलीस स्टेशनमध्ये जर आपण पाहिलं तर प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल होतात. पण एकदा का राज्यात एखाद्या गुन्ह्याची चर्चा सुरू झाली तर त्या गुन्ह्यांबद्दल जास्त चर्चा होत असल्याचं आपल्याला दिसतं आणि मग असं लाटेसारखं त्याचं वातावरण निर्माण होतं आणि असं वाटतं की एकाच वेळी सगळीकडं अशा पद्धतीचे हे गुन्हे घडू लागले की काय, असं एक हे वातावरण तयार होतं. म्हणून आपली ही शंका अशी आलेली. तुमचंही निरीक्षण असंच असेल की एक एकदा एखाद्या गुन्ह्याबद्दल चर्चा सुरू झाली की ती चर्चा सुरू राहते आणि त्याच गुन्ह्यांबद्दल प्राधान्याने यंत्रणाही काम करायला लागते. असं वातावरण आपल्याला अनेकदा झालेलं दिसतं. याला पोलिसांची आणि यंत्रणेची आणि माध्यमांची कार्यपद्धती थोडी कारणीभूत ठरेल असं मला वाटतं. कारण जेव्हा एखादा गुन्हा घडतो तेव्हा पोलीस त्यांच्या पद्धतीनं ते काम करत असतात, गुन्हा दाखल होतो, पुढे त्याचा तपास होतो. पण जेव्हा एखाद्या विशिष्ट गुन्ह्याबद्दल जास्त चर्चा होते आणि मग त्या स्वरूपाचे गुन्हे इतर ठिकाणी घडल्यानंतर तिथूनही त्याची चर्चा सुरू होते आणि मग अमुक प्रकारांची पुनरावृत्ती झाली वगैरे वगैरे अशा चर्चा सुरू होतात आणि मग पोलीस आणि यंत्रणाही प्राधान्याने ते गुन्हे हाताळायला सुरुवात करतात आणि मग एक लाट आल्यासारखा असा ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतो आणि मग एकाच वेळी सगळ्या ठिकाणी असे गुन्हे दिसतात. पोलिसांची कार्यपद्धती माजी I P S अधिकारी सुरेश खोपडे यांनी एक चांगल्या उदाहरणांवरून सांगितलेली आहे. ते त्यांच्या भाषणात नेहमी सांगत असतात की एखाद्या पोलीस स्टेशनला समजा एक महिला तिचा पती हरवल्याची तक्रार नोंदवायला गेलेली आहे आणि तिथंच दुसरा एक श्रीमंत माणूस त्याचा कारटेप हरवल्याची तक्रार घेऊन आलेला आहे. तर पोलीस काय करतात, तो कारटेप हरवलेला जो श्रीमंत माणूस आहे त्याची तक्रार आधी नोंदवून घेतात आणि त्या गरीब महिलेला कोणी विचारत नाही, कारण तिला काही व्हॉइस नसतो, तिला आवाज नसतो, तिच्या मागे कोणी नसतं, म्हणून तिच्याकडे दुर्लक्ष होतं. पण जेव्हा मग ती महिला कुणाला तरी घेऊन येईल तेव्हा मग तिचा गुन्हा दाखल होतो. मग कोणतरी नगरसेवक, आमदार, सामाजिक कार्यकर्ता असं जर कोण आलं तर मग तो गुन्हा दाखल होतो आणि मग त्या गुन्ह्याची चर्चा होते. आत्तापर्यंतचा जर आपण उदाहरण पाहिलं आणि एकूण ट्रेंड पाहिला तर जे गुन्हे दडपण्याचा प्रकार जास्त झालेला आहे त्या गुन्ह्याची चर्चा पुढे जास्त झालेली आहे. एखादा गुन्हा पोलीस स्टेशनला नेहमीप्रमाणे गेला पण पोलिसांनी त्याची नोंद घेतली नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि नंतर वेगळ्या स्वरूपात त्याचा आवाज उमटल्यानंतर, दबाव आल्यानंतर जर एखादा गुन्हा दाखल झाला तर त्याची चर्चा होते. तसं पाहिलं तर खुनाचे, अत्याचाराचे असे गुन्हे खूप ठिकाणी घडत आहेत, ते रुटीन पद्धतीने ते घडत आहेत, त्यात शिक्षाही होते. काही ठिकाणी तर आपल्याला असं पाहायला मिळतं की एखाद्या गुन्ह्यामध्ये गंभीर स्वरूपाची शिक्षा झाल्यानंतर तो गुन्हा घडला होता याची माहिती माध्यमांना आणि लोकांना मिळते, कारण त्याची चर्चा झालेली नसते. पण चर्चा होणाऱ्या गुन्ह्यांबद्दल जास्त पोलीस जागरूकता दाखवतात, त्याच्या मागचे ही कारणं असतात आणि मग आपल्याला त्याचा ट्रेंड सेट झाला आहे असं वाटतो. ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या पोलिसांची मानसिकता असते, समाजाची मानसिकता असते, माध्यमांची, सोशल मीडियाची, सगळ्यांची मानसिकता असते आणि एका विशिष्ट दिशेने आपण आवाज उठवत राहतो, विशिष्ट दिशेने विचार करत राहतो आणि मग तसा तो ट्रेंड सेट होत जातो. आणि पोलिसही त्याला बळी पडतात, कारण पोलिसांचं असं असतं की जो ट्रेंड चालला आहे, ज्या बाजूने दबाव आहे, ज्या बाजूने सरकार आहे, आपल्या अंगलट येण्याच्या काही गोष्टी आहेत, तर त्याच दिशेने पोलिसही वाटचाल करतात. एक उदाहरण मला आठवतं आहे की एक पोलीस अधिकारी होते आमच्याकडं आणि त्यांच्या टेबलवर तत्कालीन गृहमंत्री आर आर पाटलांचा फोटो असायचा. मी त्यांना विचारलं की का, तर ते म्हणे की माझं ते दैवत आहे, माझं श्रद्धास्थान आहे, म्हणून मी कायमस्वरूपी त्यांचा फोटो टेबलवर ठेवतो, त्यांचं स्थान माझ्या हृदयात आहे वगैरे वगैरे ते सांगायचे. त्यानंतर पुढच्या काळात आर आर पाटलांचं गृहमंत्रीपद गेलं, नवीन सरकार आलं आणि कामकाज सुरू झालं. मधल्या काळात त्या अधिकाऱ्याची दुसऱ्या शहरात बदली झाली. कशाच्या तरी निमित्ताने मला त्या शहरात जाणं झालं आणि त्या अधिकाऱ्याची भेट झाली. तेव्हा मी पाहिलं तर त्याच्या टेबलावर दुसरा फोटो होता. तर त्याला म्हटलं हे काय, हे का असं का? तर नाही म्हणे, यांच्यात मला आता आर आर पाटील दिसत आहेत. म्हणजे पोलिसांची मानसिकता ही अशी असते, उगवत्या सूर्याला नमस्कार करण्याची, ज्या दिशेने दबाव येईल त्या दिशेने काम करायचे अशी त्यांची पद्धत असते. आणि मग या सगळ्या वाता वातावरणाचा असा एक इम्पॅक्ट तयार होतो की ज्या गुन्ह्यांची जास्त चर्चा होईल, ज्या पद्धतीवर जास्त दबाव आणला जाईल, सामाजिक दबाव, राजकीय दबाव होईल, त्या गुन्ह्यांची दखल घ्यायची आणि पुढे चालायचं. त्या काळात बाकीचे गुन्हे दाबले गेले तरी चालतील अशीच जणू पोलिसांची मानसिकता असते. आणि मग आपल्याला एक असा ट्रेंड दिसतो की राज्यात एकाच स्वरूपाचे गुन्हे सगळीकडे घडत आहेत. आणि बरं, ही लाटही दीर्घकाळ टिकत नाही. हे गुन्हे सतत घडत असतात, सगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल होत असतात. पोलीस स्टेशनला आपण जर पाहिलं तर तिथं रोज वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल झालेले असतात. परंतु राज्यभरात एकदा एका प्रकारच्या गुन्ह्यांची चर्चा सुरू झाली की तीच चर्चा सुरू राहते आणि तशाच प्रकारचे गुन्हे जणू सर्वत्र घडत आहेत असं एक वातावरण तयार केलं जातं. आणि दुर्दैवाने अशा पद्धतीने म्हणावं लागते आपल्याला की गुन्हेगारीचीही लाट येते की काय, असं यातून वातावरण निर्माण होतं आहे. म्हणून मग आज या विषयावर आपण बोललो. आपल्याला या याबद्दल काही निरीक्षणं असतील जरूर नोंदवा.